अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक कार्यालयात उपस्थित नसताना मागील ग्रामसेवक व क्लार्क यांनी संगनमताने आठ नंबर रजिस्टरमध्ये उतारे नोंद केले असून याची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी सिन्नूर गावचे सरपंच कल्पना सोनकांबळे यांनी अक्कलकोट पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनात मागील ग्रामसेवक सादिक वळसंकर व क्लार्क शिवपुत्र जेवर्गी यांनी अधिकार नसताना आठ नंबर रजिस्टरमध्ये अनेक जागेच्या नोंदी केल्या. जागेच्या नोंदी करण्यासाठी ग्रामस्थांकडून पैसे घेण्यात आले. स्वतः सरपंच श्रीमती कल्पना सोनकांबळे या कार्यालयात उपस्थित असताना चौदा ऑगस्ट रोजी मागील ग्रामसेवक सादिक वळसंकर यांनी मनमानी करत आठ नंबर रजिस्टरमध्ये नाव नोंद केले, असे निवेदन सरपंच कल्पना सोनकांबळे यांनी अक्कलकोट पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शंकर कवितके यांना दिले आहे. गावातील सेवाकाळ समाप्त झालेले मागील ग्रामसेवक व क्लार्क यांना ग्रामपंचायतीमध्ये मनमानी कारभार करण्याचा अधिकार कोणी दिला, असा सवाल सरपंच कल्पना सोनकांबळे यांनी केला आहे. मागासवर्गीय महिला सरपंच असल्याने जातीवादी क्लार्क हे मनमानी करून बेकायदेशीर कामे करत आहेत. त्याबाबत विचारल्यावर क्लार्क जातीवाचक अपमानास्पद बोलून चार चौघात अपमान करत आहेत. कुठले ग्रामपंचायत कागदपत्रे, रजिस्टर, दफ्तर दाखव नाही. सरपंचांना अधिकाराचे आणि कार्य कर्तव्याचे अधिकारापासून वंचित ठेवत आहेत. प्रश्न विचारले तर तुमचा संबंध नाही, मी फक्त ग्रामसेवक यांचंच काम करतो असे आडमुठे धोरण घेत आहेत. कोणताही विचार न करता मागील ग्रामसेवक आणि क्लार्क यांनी माझ्या उपस्थितीमध्ये रजिस्टरमध्ये नाव नोंदवून माझा अपमान केला. या प्रकरणाची सखोल चौकशी करून या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी सरपंच कल्पना सोनकांबळे यांनी केली आहे. अन्यथा पंचायत समिती अक्कलकोट समोर आत्मदहनाचा इशारा सरपंच कल्पना सोनकांबळे यांनी दिला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.